पूर्वीच्या बायका असं म्हणायच्या की ह्यात काय, हे आम्हाला माहिती होतं, आमच्या वेळी असं नव्हतं. अरे पण तुमच्या वेळी तुम्ही एकत्र कुटुंबात राहत होता, जिथे घरात कमीत कमी 8 ते 10 माणसं असायची जी तुमची काळजी घ्यायला असायची, जे तुम्हाला सल्ला द्यायचे. पण आजकाल मी म्हंटल तसं की करिअर निमित्ताने नवरा बायको दोघंच राहतायत, त्यांना ऑलरेडी त्यांच्या एकटं राहण्याचा, त्यांच्या करिअरचा स्ट्रेस आहे. त्यात जेव्हा प्रेग्नन्सी येते तेव्हा ह्या नाजूक अवस्थेला कसं फेस करायचं, ह्याच्यामध्ये आपल्याला नक्की काय मी करू, नक्की मी काय खाऊ, नक्की काय वाचू, हे सगळं सांगणारा जर का एक मेंटॉर मिळाला, एक प्रॉपर गायडर मिळाला, तर त्याचा नक्कीच त्या बाईला उपयोग होऊ शकतो. आणि म्हणून गर्भसंस्कार हे आजच्या काळात जास्तच महत्वाचे झालेत, कारण की त्या मुलीला जर का माहितीच नसेल की हे काय खायचंय किंवा काय खायचं नाहीये, किंवा तिला जर का ह्याचं ज्ञान नसेल, तिला जर का हे सगळं करायला वेळ काढता येत नसेल, तर तिला कुणीतरी मदत करणारं, तिचं जवळचं वाटेल असं कुणीतरी तिला जर का मिळालं तर नक्कीच ती गर्भसंस्कार आपल्या बाळासाठी करेल. आणि त्यासाठी हे गर्भसंस्कार आजकाल खूप गरजेचे झालेले आहेत.